अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी येथे खुलेआम वरली जुगाराचा व्यवसाय सुरू असल्याने येथील नागरिक तीन पत्ती जुगाराला त्रस्त झाले आहे. जुना बाजाराच्या रस्त्याच्या बाजूला जुगार चालतो. यात पोलिसांच्या संरक्षणेत लाखोंचा उलाढाल होत असल्याची सुद्धा चर्चा दिसून येत आहे. यावर पोलीस अधीक्षक कारवाई करणार का असा सवाल नागरिकात होत आहे.
ते तुमचे मजुरी किती असेल ते लेबर झालं. ठीक आहे, हा आजपासून आता फ्रेश हिसाब चालू.
अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी येथील जुन्या बाजारात सुरू असलेल्या जुगाराची चर्चा दूरपर्यंत गेली. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरात खुलेआम सुरू असलेल्या तीनपट्टी जुगाराबाबत नागरिकांमध्ये रोष आहे. जुन्या बाजाराच्या रस्त्याच्या कडेला सुरू असलेल्या या जुगार व्यवसायाला पोलीस संरक्षण देत दररोज लाखो रुपयांची उलाढाल करत असल्याचा आरोप होत आहे. तीन पट्टी जुगाराने येथील प्रतिष्ठित नागरिक त्रस्त झाले आहे. या जुगाराचा पुरावा एक प्रादेशिक चॅनलजवळ मिळाला आहे, तरी सुद्धा स्थानिक पोलीस कारवाई करीत नसल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे हा जुगार पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ सुरू असतानाही त्यांच्या भोंगळ कारवायांवर कारवाई का होत नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक कारवाई करणार का, धडक कारवाईचे पाऊल उचलणार का अशी चर्चा सुद्धा होताना दिसून येत आहे.